या आजीला कधी बी काय होऊ शकतं, कारण थंडीमध्ये बरेचदा आपण याला बघितलेलं की जी वृद्ध लोक असतात त्यांचं पॅरालिसिस प्रमाण होणे, अटॅक येणे किंवा बीपी लो होऊन त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही असे चुकीचे व्हिडिओ वगैरे शेअर करता किंवा जी गरज नाही किंवा अशा वस्तूंना त्या व्हिडिओना शेअर करता, हा एक व्हिडिओ फक्त एकदा शेअर करा. ही आजीचं एका शेअरमुळे ही आजीचे प्राण वाचू शकतात. नमस्कार मित्रांनो, पहिले तुम्ही आजीची एक परिस्थिती बघा. हा जो रोड आहे पुणे सोलापूर हायवे रोड आहे आणि हे कुंजीरवाडी गाव आहे. या कुंजीरवाडी गाव आहे. या गावाच्या ठिकाणी ही आजी मनोरुग्ण आहे आणि ही रस्त्यावर बसलेली असते. ऊन, वारा, पाऊस वगैरे पूर्ण. या माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हा व्हिडिओ टाकला होता आजीचा, की आजीची काय परिस्थिती. मित्रांनो, आत्ताची जी परिस्थिती आहे खूप भयानक परिस्थिती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त थोडासा आहे, एक 2 ते 3 मिनिटाचा. हे आजीची परिस्थिती तुम्हाला जाणून घेईल. ही आजीची जी परिस्थिती आहे, ह्याच्या जागी जर आपली आजी जर असती तर ह्या परिस्थिती काय असते मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात आलं असतं, त्याचं प्रेम तुम्हाला कळलं असतं. तर मित्रांनो नमस्कार. ही जी आजी मनोरुग्ण आहे ही अशी हायवेच्या कडेला बसलेली असते. तर मित्रांनो, ही आजीला कोण नातेवाईक आहे किंवा नाही हे माहित नाही. मनोरुग्ण आहे, काहीच कळत नाही की गाव कोणतं आहे, कुठं काय आहे. आणि आत्ताची एवढी थंडी, खूप भयानक थंडी, ह्या थंडीमध्ये एखाद्या माणसाचा गारठून त्याचा बर्फ होईल असल्या थंडीमध्ये ही आजी रोडवरच बसलेली असते. तर मित्रांनो, मी ह्या ज्या आपल्या 2-3 संस्था माझ्या ओळखीच्या होत्या की राधाकृष्ण फाउंडेशन असो किंवा ज्या जुन्नर येथील अक्षय सर यांची संस्था, या संस्थेला मी या आजीचा व्हिडिओ पाठवला होता. आणि तुमच्या ओळखी जर अजून कुठल्या संस्था असेल हा व्हिडिओ त्यांना पण शेअर करा. मित्रांनो, मी त्यांना शेअर केला होता व्हिडिओ, पण त्यांच्याकडून मला कुठला रिस्पॉन्स आला नाही. तर बहुतांश त्यांच्या पाठीमागे कुठली त्यांची वैयक्तिक कामं असू शकतात किंवा कुठली पण त्या अडचणी असू शकतात, तर त्याच्यामुळे त्यांचा कॉल आला नसेल. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती करतो, तुम्हाला कळकळीची विनंती करतो, ही जी आजी ही खूप अशा भयानक परिस्थितीमध्ये इथं एवढ्या थंडीमध्ये राहते. मित्रांनो, तुम्ही असे चुकीचे व्हिडिओ वगैरे शेअर करता किंवा जी गरज नाही किंवा अशा वस्तूंना त्या व्हिडिओना शेअर करता, हा एक व्हिडिओ फक्त एकदा शेअर करा. ही आजीचं एका शेअरमुळे तुमचं ही आजीचे प्राण वाचू शकतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ह्या आजीला काय परिस्थिती आहे, आजीची आता परिस्थिती, वय किती झालेली आहे. तर या वयाच्या मानानुसार या थंडीमध्ये राहणं हे आजीचं मला तर वाटत नाही की कुठं चांगले. या आजीला कधी बी काय होऊ शकतं, कारण थंडीमध्ये बरेचदा आपण याला बघितलेलं की जी वृद्ध लोक असतात त्यांचं पॅरालिसिस प्रमाण होणे, अटॅक येणे किंवा बीपी लो होऊन त्यांचा मृत्यू पण होऊ शकतो. तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा मी विनंती करतो की ही अशा ज्या संस्था आहेत या सांभाळणाऱ्या संस्थांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. रामकृष्ण. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे ही आजीचे प्राण वाचू शकतात आणि ह्या आजीला कुठेतरी चांगलं जीवनमान मिळेल. रामकृष्ण.